सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी. गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी. गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी. बसायला तुला उंदराचे वाहन, बसायला तुला उंदराचे वाहन. 21 मोदकाचा नैवेद्य छान, 21 मोदकाचा नैवेद्य छान. डोक्यावर तुझ्या शोभे दुर्वाहराई, डोक्यावर तुझ्या शोभे दुर्वाहराई. गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी. गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी. भाद्रपद महिन्याला उत्सव तुझा सुरू, नरनारी मिळूनी सेवा तुझी करू, नरनारी मिळूनी सेवा तुझी करू. भाद्रपद महिन्याला उत्सव तुझा सुरू, नरनारी मिळूनी सेवा तुझी करू. मनोभावे तुझी आम्ही आरती ओवाळी, मनोभावे तुझी आम्ही आरती ओवाळी. गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी. गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी. टाळ मृदुंग घेऊनी भजन कीर्तन करी, टाळ मृदुंग घेऊनी भजन कीर्तन करी. लंबोदरा विनायका संकट तुहारी, लंबोदरा विनायका संकट तुहारी. भक्ताला लागे तुझ्या चरणाची गोडी, भक्ताला लागे तुझ्या चरणाची गोडी.
गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी. सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी, सौभाग्याचं कुंकू मी लावते कपाळी. गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी, गणपती देवा तुझी पूजा सांज सकाळी. धन्यवाद.